नमस्कार, आजच्या बातम्यांमध्ये स्वागत. बीडमधून आष्टी बाजार समितीकडून पहिल्यांदाच कांदा खरेदी. कांद्याला सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा दर, शेतकऱ्यांना दिलासा. अमरावतीमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा घसरण. सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. पुढची बातमी आहे, वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीचे दर दहा हजारांच्या वर. अवकाळी पावसामुळे तुरीचे उत्पादन घटले, त्यामुळे आवक घटली, परिणामी तुरीचे भाव कडाडले. धुळे जिल्ह्यात पपईला भाव नसल्याने शेतकरी चिंतेत. पपई तोडणी बंद केल्याने झाडावरच पिकू लागली पपई. पपईला भाव देण्याची मागणी. विमा परताव्यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. खरीप हंगाम दोन हजार बावीसमध्ये सोयाबीन पिकांचे नुकसान भरपाईसाठी दावा दाखल केलेल्या शेतकऱ्यांना विमा परतावा द्यावा या मागणीसाठी हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे हदगाव येथे जलसमाधी आंदोलन. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला अवघा नऊशे ते हजार रुपये दर. कांद्याला दर वाढवून देण्याची मागणी. सेस प्रकरणी जिनिंग व्यावसायिकांची होणार चौकशी. पणन महासंचालकांमार्फत थेट परवाना मिळालेल्या जिनिंग व्यवसायधारकांनी बाजार समितीचा सेस बुडवल्याच्या आरोपावरून होणार चौकशी. आता पीक विम्याची माहिती मिळणार घरबसल्या, एका कॉलवर मिळणार सगळी अपडेट. शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ आणि त्याची रक्कम किंवा अर्जाची स्थिती याची माहिती मिळणार एका कॉलवर. टोल फ्री नंबर लवकरच शेतकऱ्यांच्या सेवेत. उन्हाळी हंगामात भुईमुग बियाणे मिळणार अनुदानावर. यंदाच्या उन्हाळी हंगामासाठी जिल्ह्यात एक हजार चारशे क्विंटल भुईमुग बियाणे ग्राम बीजोत्पन्न योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावर. धन्यवाद.